पुरणपोळीचा पाहुणचार करायचं म्हटलं तर त्यासोबत पाहिजे रशी किंवा आपण त्याला कटाची आमटीसुद्धा म्हणतो. तर ही कटाची आमटी, ही रशी स्वादिष्ट आणि साध्या सोप्या पद्धतीत कशी बनवता येईल ते आज आपण Manjusha's kitchenमध्ये बघू. तर वेळ न घालवता आज आपण Manjusha's kitchenमध्ये बनवूया मस्तपैकी अशी स्वादिष्ट अशी कटाची आमटी. तर let's go. इथे घेतलेलं आहे खोबरं आणि दोन कांदे आहेत, दोन पोहे खाण्याचे चमचे लाल मिरची पावडर आणि दीड चमचा धना पावडर आणि अद्रक आहे आणि सहा ते सात पाकळ्या आहे लसणाच्या. तर हा आहे सर्व मसाला. तर इथे तवा छान तापलेला आहे आणि आपण आता जे खोबरं आपण बारीक कापून घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे हे, ते आता भाजून घेऊ. व्यवस्थित असं भाजायचं कारण भाजीला छान रंग येईल. आणि खोबरं छान भाजल्यानंतर त्याच्यावरती थोडं तेल टाकायचं म्हणजे त्याला लवकर भाजण्यासाठी मदत होते आणि खूप असं खरपूस ते भाजलं जाते. आणि हे बघा छान तवाही तापलेला आहे. आता आपण हे खोबरं जे भाजत आहे ते नंतर एका ताटामध्ये वगैरे काढून घेऊ. तर हे आता आपण काढून घेऊ एका साईडला. आणि ह्याच प्रकारे आता आपल्याला इथे कांदा जो आहे, दोन कांदे इथे मी जाडसरच कापलेले आहेत कारण आपल्याला ते मिक्सरमध्ये असे बारीक करायचे आहे, म्हणून मी इथे कांदे बारीक काप थोडे जाडसरच कापलेले आहे. तर आता तो कांदासुद्धा आपण भाजून घेऊ. कांदा भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण कांदा जर छान भाजला गेला तर भाजीला रंग आणि चवही छान येते. तर हे बघा छान असा भाजत आहे. आणि आज आपण बनवत आहे रशी आणि आपण तिला कटाची आमटीसुद्धा म्हणतो. तर याच्यावर थोडं असं आपण तेल टाकू. तेल टाकल्यानंतर त्याला ते छान भाजलं जाते लवकर असं, हे बघा. आणि आता हा कांदा जेवढा तुम्ही भाजाल तेवढा तो छान असा त्याचा सुगंधही येतो आणि खूप छान रंग येईल भाजीला. आणि हे बघा आता छान असा भाजलेला आहे, त्याचा रंग खूप बदललेला आहे, तुम्ही बघू शकता असा काळपट थोडा झालेला आहे. त्याचप्रमाणे ह्याचप्रमाणे भाजायचा कांदा. इथे आहे थोडीशी खसखस आहे, ही लवंग मिरे आहेत चार ते पाच गोलफूल आहे, हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता आणि घेतलं तरीही छान आहे हा मसाला, कारण खूप छान स्वाद येतो, सुगंधही येतो. किंवा बाजारात आपण जो मिळतो मसाला तो सुद्धा आपण घेऊ शकता. याच्यावर मी आता थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे आणि तवा गरम होता त्याच्यावरच थोडं हलकंसं असं भाजून घेतलं आणि आता नंतर काढून घेऊ. तर आता हे आपल्याला स असं बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. आधी आपल्याला कांदा आणि खोबरं हे भाजून घेऊ, आपण वाटून घेऊ.
मग अद्रक आणि लसूण वाटून घ्यायचं आहे. आणि हे बघा थोडंसं जाडसंच आहे, जाडसर आहे, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण बारीक वाटून घेऊ. आणि बारीक वाटल्याच्या नंतर नंतर मग मी याच्यामध्ये टाकलेला आहे मिरची, लाल मिरची पावडर आणि धना पावडर, हे नंतर वाटायचं. आणि मसाला छान बारीक असा वाटल्यानंतर आता इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि तेलही टाकलेलं आहे. थोडंसं तेल इथे जास्तच टाकलेलं आहे कारण मसाला भाजीला थोडंफार चालते, कारण आपण नेहमी बनवत नाही, अधूनमधून बनवतो ही भाजी, म्हणून थोडीशी स्वादिष्ट ही बना बनायलाच पाहिजे. म्हणून इथे मी तेल घेतलेलं आहे चार ते पाच पळ्या, तुम तरीही तुमच्या आवडीनुसार तेल घ्या. आणि इथे मसाला छान असा भाजलेला आहे, तो मसाला सर्व तेलामध्ये छान तापल्यानंतर, तेल तापल्यानंतर मसाला असा छान असा भाजून घ्यायचा आणि छान त्याला रंगही येतो. आणि आता थोडा वेळ आपण झाकण ठेवून देऊ, म्हणजे आपण जो मसाला आपण मसाला जो तळत आहे तर तो छान त्याला तेल सुटेल. हे बघा तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटते मसाल्याला आणि रंगही छान आलेला आहे आणि खूप सुंदर अशी ही भाजी म्हणजे जी रशी आहे ती तयार होत आहे. तर छान असा रंगही आलेला आहे मसाल्याला आणि छान तेलही सुटलेलं आहे. आणि आता एक म्हणजे आपण ही आमटी जी आहे कटाची आमटी किंवा रशी ही पुरणपोळीसोबत सुद्धा खाण्यासाठी बनवतो. तर आपण हे पुरण एकीकडे शिजवतोच, तर पुरण शिजवताना डाळीमधलं जे पाणी आपण काढतो ते हे पाणी आहे डाळीतलं, ते आपण टाकू. खूप छान स्वाद येतो याच्याने, कटाची आमटी आपण म्हणतो तर खूप छान असा स्वाद येतो याच्यामुळे, खूप मस्त असा. तर आपण टाकलेला आहे आणि थोडंसं आपल्याला जेवढं लागेल त्याप्रमाणे आपण पाणी टाकून घेऊ. जसं घट्टसर पाहिजे आपल्याला, पातळ पाहिजे त्याप्रमाणे टाकून घ्यायची. तरीही ही आमटी चार ते पाच जणांना छान अशी बरोबर हे अंदाज आहे. तर आता आपण इथे छान तिला थोडंसं असं आता गतका येऊ द्यायचं आहे आणि आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण याच्यात पाणी टाकून घेऊ. आणि छान हिला गतका आल्यानंतर, छान उकळी आल्यानंतर ती घट्टसर होते. तर हे बघा छान अशी ही तयार झालेली आहे. तरी आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अजून टाकायचं आहे. आता आपण टाकून घेऊ याच्यामध्ये थोडीशी माझी ही आवडती हिरवीगार अशी बारीक चिरलेली ही कोथिंबीर. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आता हिला छान असं मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर टाकल्यानंतर खूप असे छान अशी सुंदर दिसत आहे. आणि आता आपण त्याच्यावरती थोडंसं असं झाकण ठेवून दिलेलं आहे. आणि नंतर तर आता इथे आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर हळद टाकायची आहे. आणि हे बघा छान असा भाजीला उकळी आलेली आहे रशीला आणि छान रंगही आलेला आहे, तेलही छान सुटलेलं आहे आणि खूप सुंदर अशी दिसत आहे. चवीला सुद्धा छानच झालेली असेल. तर ही आहे तयार झालेली आहे मस्तपैकी कटाची आमटी रशी. तर आता तुम्हीसुद्धा बनवून बघा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.